गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double O academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न औषध प्रशासन विभाग म्हणजे F D A exam date declare झालेली आहे, त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, तर त्या अगोदर डबल ओ अकॅडमी या डबल अकॅडमी पुणे या ठिकाणी एफडीए बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. आता कमी कालावधी राहिलेला आहे, त्याकरिता फी पण आपण कमी ठेवली आहे. सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब दोन्ही पदाकरिता एकत्रित तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, ते तसेच अनलिमिटेड वेळा आपण लेक्चर पाहू शकणार आहात. या बॅचची जी फी आहे अगदी कमी आहे, पंचवीसशे रुपयामध्ये फक्त आपल्याला बॅच परचेस करता येणार आहे. बॅच एक्झाम डेट डिक्लेअर झाल्यामुळे आपण या बॅचची फी अत्यंत कमी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येणार आहे. दोन हजार रुपये प्राइस असणार आहे सर्व विषयाकरिता आणि फक्त तुम्हाला तांत्रिक विषय जर जॉईन करायचे असेल तर एक हजार रुपये. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. ओके, जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन नोटिफिकेशन आलेलं आहे त्याविषयी बघूया आपण काय दिलेलं आहे त्यांनी. अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क दोन हजार चोवीस च्या वेळापत्रकाबाबत टाइम टेबल बाबत काय दिलेले आहे त्यांनी. आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांची जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीस दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस जाहिराती संदर्भात क्रमांक उपरोक्त संदर्भानुसार आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गामधील विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याबाबतच्या अनुषंगाने पदभरतीची जाहिरात बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध वृत्तपत्रामध्ये अन्न व औषध प्रशासनाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्याचे वृत्त दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. त्यानुसार सदर संवर्गाची ऑनलाईन परीक्षा ही दिनांक तीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर म्हणजे दोन दिवसाच्या कालावधीत तीन शिफ्ट मध्ये घेण्यात येणार आहे. तरी राज्यातील विविध परीक्षा केंद्र आयोजित करण्यात येणार आहे. याबाबतचं संवर्ग निहा निहाय सविस्तर वेळापत्रक परीक्षेपूर्वी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे, माननीय आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांच्या मान्यतेने.
दारा दारा कहाणे, सह आयुक्त, विधी, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य. तर एक्झाम कधी होणार आहे? तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर, तीन शिफ्ट मध्ये. दोन्ही पदाकरिता वेगळा असणार आहे. पहिल्या दिवशी विश्लेषण गट ब ची आणि दुसऱ्या दिवशी गट क ची एक्झाम असणार आहे तीन शिफ्ट मध्ये. ओके, त्याचं जे शेड्यूल आहे ते एक्झामच्या चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला समजणार आहे, परंतु डेट डिक्लेअर झाले त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यासाला लागायचा आहे. अगदी कमी कालावधी आपल्याकडे दहा पंधरा ते वीस दिवसाचा. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपल्या डबल अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे यामध्ये अन्न औषध प्रशासन सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. तसेच फक्त तांत्रिक बॅच पण असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेक्निकल विषयाची बॅच जॉईन करायची असेल त्यांच्या त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ओके, यामध्ये पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांना प्रवेश असणार आहे. टेस्ट सिरीज, नोट सर्व टीसीएस पॅटर्न नुसार असणार आहेत. तसेच लेक्चर अनलिमिटेड आपण पाहू शकणार आहात. सर्वांकरिता ऍडमिशन ओपन आहेत. ओके, आपल्याला ऑथेंटिक जी इन्फॉर्मेशन आहे, नोटिफिकेशन नोटिफिकेशन जे आलं होतं त्याविषयी आपण माहिती दिलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच येणाऱ्या आठवड्यामध्ये F D A demo paper first हा आयोजित करण्यात येणार आहे, त्याकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सर्वांकरिता युट्यूबवर फ्रीमध्ये असणार आहे. ओके, thank you सर्वांचे.